ऐन दिवाळीच्या तोंडावर कोकणात घडली एक हृदयद्रावक घटना. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर गणेशखिंड मार्गावर एस टी बसमधून प्रवास करत असताना एक महिला बसच्या आपत्कालीन दरवाजातून खाली पडली गेली आणि तिचा दुर्दैवी अंत झाला. प्रियांका विनोद कुंभार, वय पस्तीस, राहणार दहिवली कुंभारवाडी, गुहागरहून रत्नागिरीकडे जाणाऱ्या एस टी बसमध्ये त्या प्रवास करत होत्या. प्रवासादरम्यान बस एका खोल खड्ड्यात आदळली आणि अचानक बसचा आपत्कालीन दरवाजा उघडला गेला. क्षणातच प्रियांका कुंभार या दरवाजातून बाहेर पडल्या गेल्या. या अपघातात त्यांना गंभीर दुखापत झाली होती. त्यांना तातडीने चिपळूण येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तीन दिवस मृत्यूशी झुंज देत अखेर त्यांचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेची दहिवली परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पती आणि दोन मुले आहेत असा परिवार असून कुंभार परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या प्रकरणी सावर्डे पोलीस ठाण्यात एस टी बस चालक आणि वाहक यांचा यांच्या विरोधात निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर एस टी प्रशासनाकडून सर्व आगारांना सूचना देण्यात आल्या आहेत. बसची सुरक्षता तपासणी, विशेषतः आपत्कालीन दरवाजांची पाहणी तात्काळ करण्यात यावी, जेणेकरून असा प्रकार पुन्हा घडू नये. घटनेनंतर संपूर्ण एस टी प्रशासन सतर्क झालं आहे. सर्व आगारांना आणि डेपोंना बसची सुरक्षितता तपासणी करण्याचे आणि आपत्कालीन दरवाजांची तपासणी क तात्काळ करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. एस टी प्रशासन प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. प्रवासी सुरक्षिततेसाठी बसची तांत्रिक देखभाल आणि योग्य उपाययोजना करणं किती आवश्यक आहे हे या घटनेनंतर पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. आणि शेवटी आम्ही सर्व प्रवाशांना आवाहन करतो, प्रवास करत असताना नेहमी सुरक्षितता नियम पाळा. बसमधील आपत्कालीन दरवाजे लक्षात ठेवा. फक्त आपली काळजी घेतल्यास अशा दुर्दैवी घटनांचा सामना टाळता येईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.